नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आठ नोव्हेंबर आणि रात्रीचे आठ वाजून गेलेले आहे, जवळपास साडेआठ वाजलेले आहेत. आणि आज आपण थोडं मागे जाऊ. आठ नोव्हेंबर दोन हजार सोळा रात्रीचे आठ वाजता एक घोषणा झाली होती. ती घोषणा होती भाई और बहनो, म्हणजे ती घोषणा होती नोटबंदीची. याच वेळी याच दिवशी हजारच्या आणि पाचशेच्या नोटा या बंद झाल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशीपासून लोक लाईनीत लागणं चालू झाले. लोक अक्षरशः लाईनीत लागले, सामान्य लोक हे लाईनीत लागले बँकेच्या नोटा बदलण्यासाठी. सामान्य माणसाला असं वाटत होतं का बा आपल्याला थोडासा त्रास होईल, पण ज्यांनी नोटा दाबून ठेवलेल्या आहे, ज्यानं भरून ठेवलेल्या आहे, ज्याला ब्लॅक मनी म्हणतो, काळा पैसा म्हणतो, त्यांची आता आफत येईल, ते कचाट्यात सापडले. म्हणून आपण ते दुःख सहन केलं होतं. आणि या नोटबंदीच्या वेळी सांगण्यात आलं होतं का या नोटबंदीनं आतंकवादाचं कंबळलं मोडल्या जाईल. या नोटबंदीनं अनेक असे कारणं सांगितले होते, एवढे फायदे होईल, असं होईल, तसं होईल, पण हकीकतमध्ये कंबळलं मोडलं सामान्य माणसाचं. विशेष म्हणजे त्यावेळेस त्र्याण्णव पॉईंट तीन टक्के पैसा हा बँकेत परत आला, व्हाईट मनी. हां, झालं काय, लोकांना त्रास एवढा झाला का लोक लाईनमध्ये राहून मेलेत, काही काही दवाखान्यात मेले पैसे अभावी आणि काहीचे लग्न तुटले. परंतु या नोटबंदीचा नेमका फायदा कोणाला झाला याचा विचार नक्कीच आपण केला पाहिजे. आणि हा जो एकंदरीत त्रास झाला याचबाबत ज्यांनी ही नोटबंदीची घोषणा केली होती त्या बापून अजिबात कसलीही कधीही थोडीही खंतसुद्धा व्यक्त केलेली नाही. त्यानिमित्तानं आज हा व्हिडिओ त्या हजार आणि पाचशेच्या नोटीच्या संदर्भात त्यांना त्या नोटांना, ज्या बंद झालेल्या नोटा, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिण्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करतोय. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय बळीराजा.